तर फायनली आपलं ब्लाऊज मस्त असं रेडी झालेलं आहे, बघू शकता तुम्ही. छान असे इथं लटकन लावलेलं आहे मी याला आणि छान असं ब्लाऊजचा जो पाठीमागचा भाग आहे तो तयार झालेला आहे, बघू शकता. आणि फ्रंट साईडनी पण छान असा लुक दिसतोय आपल्याला. गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. तर आज आहे ना मस्त अशी साबुदाण्याची खिचडी बनवायची आहे. तर आता इथे शेंगदाणे भाजून घेत आहे मी. तर चला तुम्हाला दाखवते मी साबुदाणा कसा बनवते आहे ते. असं आहे ना साबुदाणा भिजून घेतलेला आहे मी आणि इथे शेंगदाणे भाजून घेत आहे. आता मिरच्या कट करून घेते मी शेंगदाणे भाजेपर्यंत. आता शेंगदाणे भाजून झालेले आहे आपले, तर ते मी आता ना काढून घेते. आपल्याला तेल तापून घ्यायचं आहे आणि मिरच्या कट करून टाकायच्या आहे. मिरच्या छान अशा तडकल्या की म्हणजे तिखट लागत नाही आणि थोडंसं मीठ ॲड करायचं आहे. तर तेलामध्ये ना मीठ पगळत नाही एवढं लक्षात ठेवा. तर त्याच्यामुळे थोडंसंच टाकायचं आहे, म्हणजे जी मिरची आहे आपण खाल्ल्यानंतर तिखट नाही लागली पाहिजे. तर आता मिरची छान अशा परतून घेतल्यानंतर मी तेल थोडंसं टाकलेलं आहे. तर यात आपल्याला शेंगदाण्याचा कूट टाकायचा आहे. तर बघा इथं मी बारीक करून घेतलेला आहे. तर शेंगदाण्याचा कूट जास्त बारीकही होऊन द्यायचा नाही आणि जास्त जाडसर पण राहून द्यायचा नाही आहे. मध्यम असला की खूप छान असं लागतं आपलं साबुदाणा. आणि साबुदाणा जर आपलं जास्त भिजलेलं नसेल ना, थोडंसं गार पाणी घ्यायचं आहे आणि वरतून टाकायचं आहे. त्यामध्ये थोडंसं मीठ मिक्स करायचं आहे. तर साबुदाणा खूप छान असा होतो, मोकळा भरभरीत आणि छान असं मऊसूत होतो. तर बघा इथं एक साईडला मी झिरकं करायला घेतलेलं आहे आणि आता साबुदाणा आहे ना, म्हणजे आज चतुर्थी होती आणि आता आज आपल्याला लग्नाला जायचं होतं. तर चतुर्थी असल्यामुळं आणि पावसाचं वातावरण पण खूप होतं, त्याच्यामुळं पटपट असा साबुदाण्याची खिचडी करून घेतली आणि झिरकं केलं होतं त्याच्यासोबत. तर लग्नाला म्हणजे डायरेक्ट नवरदेव नवरी मंडपात आल्यानंतरच आपण मंडपात म्हणजे गेलो होतो, कारण इकडेच खूप आपल्याला उशीर झाला होता त्याच्यामुळं. तर बघा छान असा साबुदाणा आता परतून घेते मी आणि उपवास असल्यामुळे ना म्हटलं आपल्या लग्नात काही जेवायचं नाही, त्याच्यामुळं आपलं घरूनच फराळाचं केलेलं बरं, कारण तिथं साबुदाणा वगैरे काही नव्हता. कारण एकादशी असली तर एकादशीभर म्हणजे प्रत्येकजण पकडतं, पण चतुर्थी जास्त काही कोणी जास्त म्हणजे पकडत नाही. तर त्याच्यामुळं म्हटलं चला आपली आपणच आधी घरून तयारी केलेली बरं. तर बघा छान असं आता आम्हाला तिघा चौघांना उपवास असतो घरात, त्यामुळं सर्वांसाठी एवढं खिचडी केली होती. तरी ते मी तेल आधी कमीच टाकलं होतं, तर म्हटलं ना जास्त तेलकट पण खावलं जात नाही, त्यामुळं वरतून थोडंसं जे तेल आहे ना ते आधी काढून घेतलं होतं, त्याच्यामुळं मी ते आता टाकत आहे. तर बघू शकता तुम्ही छान असा आपला साबुदाणा परतलेला आहे इथं. तर जी पकड आहे तिने मी इथं पकडलेला आहे, म्हणजेच सांडच म्हणतात आमच्याकडं, तुमच्याकडं काय म्हणता मला माहीत नाही. तर बघा छान असा साबुदाणा तुम्हाला दिसत असेल. तर तो आहे ना असा लालसर होईपर्यंत जर छान असा आपण म्हणजे काही काहींचं बघा पोटात वगैरे दुखतं साबुदाणा खाल्ल्यानंतर किंवा डोकं दुखतं, तर छान एवढं असं म्हणजे लालसर परतून घेतलं ना तर साबुदाण्यामुळे त्रास होतच नाही. तर मलाही जास्त काही साबुदाणा आवडत नाही, पण झिरकं वगैरे असलं तर मग कधी कधी मी आवडीने खाते. जर तुम्ही दही वगैरे असेल तर दह्याबरोबरही खाऊ शकता. तर बघा इथे छान असा आपला आता साबुदाणा तयार झालेला आहोत. आणि फायनली आता आपल्याला लग्नाला जायचं आहे. तर फराळ वगैरे केल्यानंतर बघा लग्नात आलेलो आहोत. तर नवरे नवरी खूप खुश होते आणि खरंच म्हणजे जसं लग्नात खुश असताना तसं आयुष्यभर खुश राहिलं पाहिजे असं तर मला वाटतं. पण कधी कधी कसं असतं ना, काही जण लग्न होईपर्यंत किंवा आपण म्हणतो ना नव्याचे 9 दिवस, काही काही जण काही काही म्हणते मी नव्याचे 9 दिवस खूप छान वागतात, पण नंतर नंतर आहे ना त्यांचे जे रंगरूप आहे ते दाखवायला सुरुवात करतात. जसं तुम्ही एवढं म्हणजे आनंदात नवरी नेताना तसंच कायम ते हसू ना त्याच्यावर म्हणजे आहे तोपर्यंत ठेवलं पाहिजे असं मला तरी वाटतं. तर बघा इथं नवरदेव म्हणजे जे नवरीचे मामा आणि नवरदेवाचे मामा असतात त्यांचे जे 7 फेरे झाल्यानंतर इथं फोटो घेतला जातो. तर सकाळी सप्तपदी होते आणि इथं नवरीचा मामा आणि नवरदेवाचा मामा हातात हात घेऊन जो आपला तिथं जिथं मंगलाष्टक वगैरे बोललं जातं तिथं आहे ना छान असेल म्हणजे आपला फेरा जो असतो ना तो घालतात. तर बघा इथे आहे ना, आणि नंतर नवरदेव म्हणजे कसं ना लग्नात हीच मजा असते, जे नवरीकडचे म्हणजे मुलं असतात ना भाऊ वगैरे, तर ते नवरदेवाचे बुटं वगैरे पळवतात. तर आता काही काही ठिकाणी प्रथा बुडत चाललेली आहे, पण अजूनही आमच्या गावाकडं ते असतात नवरदेवाचे बुटं पळवायचं, मग त्यांच्याकडून ती पैसे घ्यायचे. तर बघा इथं तेच चाललं होतं. आणि त्याच्यानंतर आता ह्या प्रथा आहे ना काहीच दिवस राहतील मला तरी असं वाटतं. आणि काही दिवसानंतर या म्हणजे प्रथा राहणार आणि आमच्याकडं झालझेंडा अजूनही घेतात आणि हे बुटं लपवणे हे ते अजून चालूच असतं. तर इथं आहे ना बघा हा झालझेंडा झाल्यानंतर असा मेकअप केला जातो, ज्या नवरदेवाकडच्या म्हणजे ज्याच्या मावशी चुलत्या जसं मानपान असतो तसं. तर बघा असं पावडर वगैरे लावून तेल लावून आणि वेणी वगैरे घातली जाते, तर असा असा मेकअप केला जातो. तर आता कसं आहे ना काहींना म्हणजे शहरामध्ये या प्रथा शक्यतो राहिलेल्या नाही आहे, पण आमच्या खेड्यागावाकडे अजूनही या प्रथा चालतात. तर बघू शकतो तुम्ही इथं ते जे रुखवत आहे म्हणजे आपलं जे आपल्याला काय झाल झेंडा म्हणतात ना, ते झालं होतं. त्याच्यानंतर मग अजूनही भरपूर कार्यक्रम झाला होता, पण तेव्हा आम्ही ना थोडंसं पावसाचं वातावरण होतं, त्याच्यामुळं म्हटलं चला आता उपवास होता तर भूक लागली, म्हणजे फराळ काय एवढं जास्त म्हणजे ना खावलं नाही, तर चहा वगैरे घ्यायला आलो होतो. त्याच्यानंतर आहे ना डायरेक्ट तुम्हाला मी बिदाई दाखवत आहे. तर इथे ना हा क्षण नवरीसाठी खूप अवघड असतो, कारण जेव्हा कोणी पाय धुवायला येतं ना, तर प्रत्येक जे समोर येणाऱ्या व्यक्ती ना त्याच्या संग काहीतरी एक आठवण असते आणि ते समोर आल्यानंतर ते आठवायला सुरुवात होते आणि मग तिचं रडू म्हणजे जे आहे ते म्हणजे थांबलंच जात नाही. तर आपण प्रत्येक स्त्री याच्यातून गेलेली आहे. तर बघा आता फायनली विदाई झालेली आहे, म्हणजे निघालेली आहे नवरी, कारण पावसाचं वातावरण होतं त्याच्यामुळं.
आपलेच माणसाचे पुढे यायला पाहिजे हो.
पुढे या ना. मागं मागं
इकडे इकडे यायला पाहिजे आपलेच माणसं.
तर आता नवरीची बिदाई झाली आणि आम्ही घरी आलेलो आहोत. घरी आलो आणि इतका पाऊस आला तर बस, आणि आता उपवास सोडायचा आहे, तर त्यामुळे मी ना स्वयंपाक केलेला आहे, मेथीची भाजी आणि पोळ्या तुम्हाला दाखवते आणि पाऊसही कसा चालू आहे तो दाखवते. तर इथे ना मस्त अशी ना मेथीची भाजी केलेली आहे उपवास सोडायला आणि इकडं पोळ्या पण झालेल्या आहे. आता इथं नैवेद्यासाठी एक छोटंसं नैवेद्य करून घेतलेलं आहे. तर चला आरती करते आणि मग जेव्हा उपवास जो आहे तो सोडते. तर तुम्हाला मी पाऊस पण दाखवते. कोणतं आवाज येत असेल तुम्हाला पाऊस, तर लाईट गेलेली त्याच्यामुळं काय दिसत नाहीये. अरे बापरे, इथं ताव मारू मारू राहिले जेवणाचा आणि माझं पण जेवण झालेलं आहे. आता त्या साड्या पिको फॉल करायच्या आहे तेवढ्या. तर चला जेवण वगैरे झालेलं आहे आणि उपवास पण सोडलेला आहे, पाऊस पण उघडलेला आहे. तर चला आजचा व्हिडिओ इथंच संपवते. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.